नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जुन्या मापाच्या ब्लाऊजवरून बाहीची कटिंग कशा पद्धतीने करायची आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी मापाचा ब्लाऊज हा उलट केलेला आहे बघा. तर अगोदर मी बाहीचे माप घेऊन दाखवते. तर बाही लांबी घ्यायची आहे अगोदर. बाही लांबी बघायची आहे किती आहे. तर मी आज दोन पद्धतीने तुम्हाला माप घेऊन दाखवणार आहे बघा. तर हा ब्लाऊज उलट आहे. तर उलट बाजूने काय करायचं आहे, जिथं आपलं हे आपली बाही शिवलेली आहे त्याच्या वरच्या बाजूने थोडासा कपडा आहे, इथून बरोबर टेप ठेवायचा आहे इथं आणि इथंपर्यंत घ्यायचं आहे. तर बाही लांबी किती आलेली आहे, 4.75 इंच बाही लांबी आलेली आहे. आता सव्वाशे बाजूने बघायचं आहे. तर दोन्हीही बाजूने कशा पद्धतीने माप घ्यायचं आहे ते दाखवणार आहे. तर टेप इथं ठेवायचा आहे आणि इथून असा पकडायचा आहे बरोबर. तर इथं किती येणार आहे बघा, 4.25 इंच आलेला आहे. अर्धा इंच ही इथं शिलाई मार्जिनमध्ये गेलेलं आहे. वरी बघा शोल्डरवर धरण्यात गेलेला आहे. बाही शिवण्यात अर्धा इंच जाणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, बाहीचं माप कसं घ्यायचं आहे बघा. बाही लांबी आहे, 4.25 इंच, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 5.25 इंच घ्यायचं आहे. बाही लांबी घेतलेली आहे 5.25 इंच, 5.25 इंच आहे बाही लांबी. तर आता बाहीची घडी कशी घ्यायची आहे, तर तुम्हाला बऱ्याच वेळेस प्रश्न पडत असेल बाहीची घडी म्हणजे काय असते. तर ही जी बाहीची रुंदी आहे तर यालाच घडी असं म्हणतात. तर ही घडी टाकायची असते इथं पेपरवर बाहीची. तर बाही रुंदी किती आहे, तर बाही रुंदी ही उलट बाजूनीच बघायची आहे. तर बाही कट करत असताना ही चूक करू नका तुम्ही, असं टेप ठेवता आणि असं बरोबर बाही झालं 7.5 आहे म्हणून तेवढंच माप इथं पेपरवर टाकता, तर तसं करायचं नाही. तर बरोबर बघायचं आहे बाही घडी रुंदी किती आहे बाहीची. तर इथं आता बघा किती आलेलं आहे, 7.75 इंच आलेला आहे. तर आता याच्यामध्ये जर शिलाई मार्जिन जर 2 इंच ठेवलं तर ही बाही पुन्हा ब्लाऊजला जोडते वेळेस कमी पडते. तर आपल्याला काय करायचं आहे, बाहीची घडी घ्यायची आहे 8.5 इंच बघा, 8.5 इंच बाही घडी घ्यायची आहे. तर ती बाही बरोबर येईल 34 साईजच्या मापाला. 8.5 इंचाची जर घडी टाकला तर ही बाही एकदम परफेक्ट येते. तर बाही घडी घ्यायची आहे, बाही घडी 8.5 इंच घ्यायचे आहे. 8.5 इंच बाही घडी घ्यायची आहे. दंडघेर कुठं बघायचा आहे, जिथपर्यंत आपली ही फिटिंग आलेली आहे तिथपर्यंत हा दंडाचा गोल येणार आहे, गोलाकार इथं. तर यालाच दंडघेर असं म्हणतात. तर इथं टेप ठेवायचा आहे आणि जिथपर्यंत फिटिंगचं माप आहे तिथपर्यंत बघायचं आहे. तर फिटिंगचं माप येणार आहे बघा, फिटिंगचं माप हे 5.75 इंचावर येणार आहे. फिटिंगचं माप हे 5.75 इंचावर येणार आहे. आपल्याला शिलाई मार्जिनसाठी किती घ्यायचं आहे, 2 इंच घ्यायचं आहे. बरोबर किती होणार आहे इथं आता, तर दंडघेर बघा बाहीचं माप हे किती आहे, 5.25 इंच. तर 4.25 इंचाची तयार बाही आहे. 1 इंच जास्त घेतलेला आहे, 5.25 इंच इथं आलेला आहे. तर ही अस्तरच्या ब्लाऊजसाठी बाही कट करत आहे. तर ही 1 इंच घ्यायचं आहे आणि बाही घडी टाकायची आहे आपल्याला 8.5 इंचावर. तर 8.5 इंच इथं येणार आहे बघा, इथं 8 इंच आहे आणि जिथं हा बाण दाखवलेला आहे ह्या ठिकाणी 8.5 इंच येणार आहे. तर 8.5 इंचावर बाही घडी आहे आणि फिटिंगचं माप हे दंडघेर 5.75 इंच येणार आहे. तर 2 इंच शिलाई मार्जिन येणार आहे. तर 7.75 इंच हे आता हा पेपर आहे. तर बघा असा पेपर घेतलेला आहे आणि याची इथं बंद घडी येणार आहे. बंद बाजू जी आहे ती ह्या वरच्या साईडला आहे आणि खुली बाजू आहे ती या खालच्या साईडला येणार आहे बघा. तर अशा पद्धतीने पेपरवर ही घडी टाकून घ्यायची आहे. अगोदर पेपरची घडी अशी टाकून घेतल्यानंतर इथं काय करायचं आहे, बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाही लांबी आहे आपली 4.25 इंच आणि त्यात 1 इंच मिळून किती येणार आहे, 5.25 इंच बाहीची लांबी आहे. तर ही अस्तरच्या बाहीसाठी माप टाकलेले आहेत, 5.25 इंच येणार आहे इथं. तर आता हीच बाही आपल्याला साध्या ब्लाऊजसाठी बघायची आहे. तर साध्या ब्लाऊजसाठी कसं करायचं आहे, तर 1 इंच पुढं हात शिलाईसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बघा 1 इंच पुढं घेतलेलं आहे मी जास्त आणि इथून इकडे हे बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाहीचं माप टाकत असताना इथं काय करायचं आहे, तर 5.25 इंच इथं घ्यायचं आहे. बघा 5.25 इंच इथं येणार आहे. या साध्या बाहीसाठी हे अंतर किती येणार आहे, आपली बाही लांबी 6.25 इंच येणार आहे, कारण की मी 1 इंच जास्त घेतलेला आहे पुढं हात शिलाईसाठी. तर इथून एक रेष वळून घेऊया.
तर आता इथून मी माप टाकून दाखवते बाहीचे. तर बाही लांबी आलेली आहे आपली 5.25 इंच, 5.25 इंच इथं आलेलं आहे. आता बाही घडी घ्यायची आहे. बघा ब्लाऊजवर बाहीची घडी ही किती आलेली होती, बाही घडी ब्लाऊजवर बघा असं ब्लाऊज जर खेचला तर 8 इंच येणार आहे. तुम्ही जर इथं शिलाई मार्जिन जर जास्त ठेवला तर पुन्हा मग तुम्हाला बाही कमी पडेल, त्यासाठी अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. मी इथं 8.5 इंच बाही घडी टाकलेली आहे. बाहीची रुंदी ही या इथून ते इथंपर्यंत बाहीची रुंदी टाकायची आहे आणि इथं बरोबर माप टाकायचं आहे 5.25 इंच. खाली आणि वरी बरोबर करून घ्यायचं आहे आणि ही रेषा इथं जोडून घ्यायची आहे अशी. तर अशा पद्धतीने ही बाहीचे माप टाकायचे आहेत. तर इथं ही 8.5 इंच इथं आलेलं आहे इथंपर्यंत. हे जे अंतर आहे ते हात शिलाईसाठी आहे, साध्या ब्लाऊजसाठी बघा. आणि इथून इथं जे माप टाकलेले आहेत ते अस्तरच्या ब्लाऊजसाठी टाकलेले आहेत. आता इथं कमी किती करायचं आहे बघा, तर इथं 2.5 इंच मी कमी केलेलं आहे. या खालच्या साईडने या कोपऱ्यामध्ये 2.5 इंच मी कमी केलेलं आहे. आणि इथून इथंपर्यंत वरी घ्यायचं आहे 1.5 इंच, इथं 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि इथं वरी काय करायचं आहे, इथं 1 इंच घ्यायचं आहे वरच्या साईडने आणि मग इथून बाहीला आकार द्यायचा आहे. तर बाहीला आकार देत असताना असा आकार देत यायचा आहे. बघा अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा झाला बॅक साईडचा आकार. तर हा बॅक साईडचा झाला. तर समोरचा इथं तुम्हाला कशा पद्धतीने द्यायचा आहे ते दाखवते. तर अगोदर इथं दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे 5.75 इंच, 5.75 इंच दंडघेर आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. म्हणजे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर इथं जे अंतर उरतं बाहीचं हे जे अंतर उरतं याच्यासाठी इथं मी 2 इंच जास्त घेतलेलं आहे. तर इथं ही रेषा असं जोडून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ही रेषा जोडून घेतलेली आहे. तर इथं मी माप कसं टाकले ते सांगणार आहे. ही जी आहे ती बाही लांबी आहे.
बाही लांबी आहे ही, इथून इथपर्यंत ही बाही लांबी घेतलेली आहे. आणि ही जी आहे बाही घडी आहे, बाहीची घडी आहे ही, ही बाही घडी आहे. आणि इथं घेतलेलं आहे 1 इंच, इथून इथपर्यंत 1 इंच घेतलेला आहे. आणि इथून इथं हे 2.5 इंच कमी केलेलं आहे, 2.5 इंच ही म्हणजे 2.5 इंच हे इथं कमी करून घेतलेलं आहे, 2.5 इंच. आणि इथून ते इथंपर्यंत 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. इथं 1.5 इंच अंतर घेतले इथून इथं. आणि इथं दंडघेर घ्यायचा आहे, दंडघेर घ्यायचा आहे. बघा दंडघेराचा माप हा 5.75 इंचावर टाकलेला आहे. आणि हे जे अंतर आहे ते शिलाई मार्जिन आहे, शिलाई मार्जिनसाठी हे 2 इंच अंतर घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही बाहीचे माप टाकून झालेले आहेत. तर ही पुन्हा बाही बघा साध्या ब्लाऊजसाठी असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं असतं हात शिलाई करण्यासाठी. तर मी अस्तरची बाही तुम्हाला कट करून दाखवते, तर कशा पद्धतीने बाही कट करायची आहे. तर ही 1 इंच अंतर सोडलेलं मी कट करून घेणार आहे. तर मी समोर फक्त 1 इंचच वाढवून घेतलेला आहे, समोरच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलेला आहे. तर इथून बरोबर कट करून घ्यायचा आहे. बघा बाहीला मी मागचा आकार दिलेला आहे. तर आता इथं समोरचा आकार कसा द्यायचा तो पण सांगणार आहे. तर ही झाली आपली बाही इथं तयार. तर आता या बाहीला समोरचा आकार कसा द्यायचा आहे, तर इथून इथं 1 इंचापर्यंत आल्यावर तर हलक्या हाताने आतमध्ये घ्यायचं आहे. बघा असं, बघा असा माशासारखा आकार आला पाहिजे इथं. तर असा आकार येणार आहे. तर हे मधलं अंतर किती येणार आहे तुम्हाला दाखवते मी. तर मध्ये हे अंतर किती आले आहे बघा, 1.75 इंच तर अंतर इथं येणार आहे, अर्धा इंच. आणि त्याच्यावरील म्हणजे ह्या मोठ्या रेषेपासून ते या छोट्या रेषेपर्यंत एवढं अंतर इथं हे समोरच्या बाहीसाठी कट करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने ही बाही कट करून घ्यायची आहे. तर याला आकार हा व्यवस्थित आला पाहिजे बघा. तर असा मधला आकार निघणार आहे. तर बघा अशी ही बाहीची इथं पेपर कटिंग झालेली आहे. तर जुन्या ब्लाऊज वरून माप घेऊन बाहीची पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते इथं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलेलं आहे. मेन म्हणजे महत्त्वाची गोष्ट इथं काय करायचं आहे, एक बाहीला सेंटरला कट द्यायचा आहे आणि बाही जोडत असताना कधीही सेंटरपासून बाही जोडायची आहे. जर कमी पडली तर दोन्हीही साईडला कमी पडेल आणि जास्त झालं तर दोन्हीही साईडला जास्त येईल. आणि बाही तसं तर बरोबरच येते, तर बरोबर बाही दोन्हीही साईडला येईल. तर बाही जोडत असताना असं सेंटरपासून बाही जोडत यायची आहे. तर अगोदर एक साईडचं जोडायचं आहे, पुन्हा अर्ध्या साईडचं जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची पेपर कटिंग इथं झालेली आहे. तर मैत्रिणींनो, जुन्या ब्लाऊज वरून माप घेऊन बाहीची पेपर कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.